कसं वाटतं या?
नटली की आज.
आ? नटली म्हणजे माझा भाव असला असं त्यो.
नटली बरं मला नेलं नाही.
अग ती एक गोंधळ करते, ती करते.
नेलं.
अरे पण कुठे गेली बायको तुझी?
आणि तू पण लगेच गोंधळ करायला लागली.
मेहंदी काढाय गेली तिकडे.
अरे मेन मग बायको कुठे गेली?
मेहंदी काढायला उद्या सकरात नाही मी.
कुठे गेली?
हाय पडा शेजारी.
तिथं गेली त्या दुकानवाल्याच्या.
शेजारच्या घरी गेली.
मला बी जायचं आहे.
अगं तिला आणलं 8.5 भाराचं, तुला आणलं ही 6.5 भाराचं बघ.
असं तिथं काय करा.
आणलं का नाही भावान पडलं लगेच माझ्या?
अव माझं काय नव्हतं, तिला कितीचं बी अंदा मी 4 बाराचं म्हणत होती.
हा अगं तू सुद्धा फुगली होती म्हणजे.
फुगली होती, मला बी तसंच वागावं लागतंय.
अग माझ्या एकुलत्या एका भावाला तू भांडतीये.
एकुलते का भावाला म्हणजे
हा हिला आणलं आणि मला नाही आणलं.
तुम्ही म्हणलं नाही का कसं मग बायकोला आणलं भाऊजीला का बरं आणलं नाही?
अगं बरोबर होतं, पैसे अडचण होती.
भाव डोकं लागा मॅड होऊन जातंय.
आज 15 ते 16 हजार रुपये ती उधार पहिलं जायचं आणि आता ह्याच्यात 10 हजाराची भर पडली.
आणि ही पैसे
थोडं झालं.
20,000 जाते एवढं पैसे ना.
नाही द्यायचं नाही तर
मग किती पडली ह्याची?
किती बोलावा बामट तरी.
आता मला जर काम आहे तर मी काही व्यवहारात नाही पण
चार पाच पाच एक <laughs> एवढं नाही.
पण मला नेलं नाही पसंत तिला बरं का, पण हाय चांगला आहे बरं आहे डिझाईन.
असं आहे ती मोठी आहे म्हणून तिला जास्त भार आणली आहे आणि ही जरा बारकी आहे म्हणून हिला कमी भार आणली आहे.
आता तुझं ती पंचायत मला मोडायला तेवढं पहिलं जुनं.
ते हाय तुझं पेटीत नाही जावा.
हां ते तेवढं जे मोड देऊन येऊन राहू दे.
कारण का आता उद्या सकरात आहे, आता तर हसून खेळून राहावा.
टोचतंय की बरं हे कडक
हा
आणि आता भांडणं करू नका दोघी दोघीला केले द्या.
कडक आहे असं.
आता उद्या सकरात आहे, चांगला सण आहे.
आणि आता माझ्या मागं काय कोणी रोसू नका.
हा तिळगुळ ज्ञान गोड गोड बोला.
जरा भाऊजी नवा फजान घातलंय, पाया पडते.
मकर संक्रांतीची हार्दिक शुभेच्छा.
नवा दागिना केलाय म्हणजे राजा पाया पडते बघा.
हा शतायुष्य लाभ.
जरा तुमच्या बी. हा
थांब चप्पल काढू.
ही जोडवी नवीन आणली, पंजान आणलं की मग करते,
आयुष्यभर सुखी राहा.
जोडवी मळली.
जर आता का कामात मिळणारच की.
पण लय पण ही करत जाऊ नका.
काय करत जाऊ नका.
अग आता त्याचं बी बरोबर होतं.
आवा भाऊजी, तुमच्या भावानं जर मला काल घेत होत तर माझं काय बोलायचं मन नव्हतं आज.
अग तिचंही बरोबर होतं. पूजाला घेतले म्हणजे पूनमला थोडं का होईना घ्यायला पाहिजे होतं.
घ्याय पाहिजे होतं. मी काय म्हणत होती एवढंच घ्या मला.
पण कसं झालं, त्याचं बी घ्यायची इच्छा होती पण पैशाचं बजेट नव्हतं.
मग आज कुठनं आलं बजेट?
आता
माणूस बोललं का कसं बजेट
पण
आता त्याला म्हणलं, ए
उभं राहिलं?
बोलायचा विषय नाही आता.
त्याला माझा भाव म्हणला 2 महिने उधार राहता, 2 महिन्याने बोकडे येते ती, मग इकायची आणि मग तुझं पैसे दे म्हणलं.
तुम्ही का काय बी करा, मी आता पैशा पाण्याचा विचार करणार नाही. कारण मला कळलं मी विचार करते का नाही मलाच माग वगाळते ती, मला वगाळते ती.
अगं तू समजून घेशील म्हणून वागाळलं होतं.
अगं तू समजून घेशील,
पैसे
समजून मी
शांत आहे म्हणून.
लोक
समजून इरीवारी घेतलं असतं.
अगं ती भांडून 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 गोंधळ करून तिनं धिंगाणा केला
लोकांचं
मी बी समजून इरीवारी घेतलं असतं, पण सण सुद्धा आहे.
आणि तू पण तिच्यासारखंच पण अजून गप झाली.
मी सणाला तिच्या बरं जाणार उसायला.
मग
काय म्हणणार बाया ही नवणार? हा तिला घेतलं जावं तुझ्या, तुला घेतलं नाही का म्हणणार का नाही ते बाया?
होय होय तुला मुदाम टोचून बोलणार आणि तू मग
मग हा म्हणजे तुम्ही बी
अशी निवांत बसणार. काय जावं घेतलं मला नाही असं होईल तुझं काम. लय मला हसू येत,
तुम्ही त्या बायाच्या वरच कोण काढायचा?
लय मला हसू यायला लागले आज काय.
हा?
अगं
भजन घालायला लागलं लगेच बसला हो.
ए तात्या, घरात दोनच बाया आहेत या, पण 100 गड्याला मागे सरती द्या.
आ मग काय लागा नाही पर लागा मला लागा आईची क्षणा क्षणाला आठवण यायला लागली.
करायचं
आई जर
ए
आणि मला पण
असती
पण आहे ना, असं केलं नाही कधी.
आली कालपासून मला पण क्षणा क्षणाला आठवण आली.
आणलं तर सगळ्याला आणत होती आई, पण तू काय केलं
हा
भाव म्या पण आणला.
किशात बघ. नाही नाही, तुझी चुकी नव्हती, तू किशा.
ऐक
नाही नाही चुकी नव्हती बाबा तुमच्या.
अगं ह्याचा किसा गरम नव्हता.
मग आता कसं गरम झाला म्हणते मी
अगं त्याला उदार राहायला सांगितलं म्हणून.
तसंच काल बी राहाय सांगायचं उदार व.
हा, पण ती एवढं मोठं उदार असतंय का?
अगं
बायकोला तोंडाव कुचून आली आवा. माझ्या मनात काय काय वाटलं असेल त्यावेळेस.
आणि अगं तू पण कशी कशी करते आम्हाला बघायचं होत.
आणि मला पण बघायचं होतं तुम्ही कसं कसं करताय, म्हणून मी बी काल काय बोलली नाही. हा
मुळात पैसे लय होते म्हणून मी म्हणलं राव,
अगं माझा भाव लय डिरिंग बाज आहे.
तसं माझं चुकलं सण होस तर गप्प बसायला पाहिजे होतं मी बी.
अगं आपलं ही घर आहे का? ए घरात थोडी माणसं येते का? एवढी जनता सांभाळतोय
पण माग
आवा म्हणून तर मी
डोक्यानं. बाजार कमी पडला बाजार आणतोय, दूध आणतोय, कमी आहे का इथं खायला?
ऐक
आवा ही तर विचार करून
सगळं कमी आहे. कपडी साड्या कमी आहे का?
ही विचार करते म्हणून तर मला काय मिळत नाही ना.
हा
ती भांडते ना, भांडते तिला 15 दिवसात का होईना तिच्या मनाचा हट्ट तिच्या मनानं सगळं पूर्ण करता तुम्ही.
अग भाव आहे, भाव आहे म्हणून आज एकत्र कुटुंब नांदत या 10-15 वर्ष झालं, आलं का लक्षात?
आ आवा मी नांदवा म्हणती, एकत्रच नांदवा.
आणि तुम्ही दोघी दुई कोण त्याचा मेंदूच पागल करून टाकताय. जणू का असं दगड उचलायचं द्यायचा धक्का, असं झालंय तुमचं काम.
वय दगड उचलून धपका देतो त्यांना वा.
हा अगं त्याचं डोकं झालं मॅड, तुम्ही दोघींनी केलं.
अरे दोघी दोघी करू लागा, एक होच तरी एक माया माग लागते काय लागा हा
मग काय यार, अगं त्याचा जीव आहे का नाही? हा
काय काय करू ना आता तुम्ही काय बी करा.
तुमच्या मन तुम
मी आता दुसरं काय मागितलं तर बोला तुम्हाला. ती घंटन मागते ना, ती घंटन बी करा तिला, पण मी आता मागत नाही तुम्हाला.
कशान करू?
आता काय?
तुला वाटतं तुझ्या जिभेला का देऊ तुला मुसकाडी?
ए उद्या माझं दात पाडा, ए उद्या माझं आमच्या दोघांचं दात पाडा आणि जावा दात इकून या. काय लागा तुम्ही लावले खेळ लागा, हे लय खेळ मोठा लावलाय रे.
दाताला कोण तुमच्या गिराईक लागलं?
काय हसते अगं तुला वाटलं तर पाहिजे काय?
बघ तुम्ही हसतेच. काय लागा, काय अवघडच आहे.
अजिबात तसलं काय खोळ काढू नको जुग
नाही नाही तात्या, ही
आवा तुम्ही म्हणता ना तू समजून घेते, मग मी ती
तू.
आपल्याला ऐकून येते, हिचं काय ऐकू नको आता तू.
सांगते वा. मी आता दुसरं काय मागत नाही तुम्हाला म्हणते, असं त्याचा विषय सांगते तुम्हाला मी.
नाही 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 नाही, तुझा आता इथून पुढे तुमचं ऐकच नाही कोण.
आता आता वरीस बर
तुम्हाला वाटत असेल तिचा इसार केला, मी इसार बिसार केला नाही.
आता पुढच्या सक्राती पुत्र बोलायचं नाही, पुढच्या सक्राती पुत्र आता दोघींनी बी गप राहायचं.
हा साड्या बिड्या तुम्हाला आदन मधनं घेतो.
हा आता तुमचं सण आहे, लोक बी आम्हाला नावं ठेवायला लागली. सक्रातीचा व्यवसायाचा सण असतो, वर्षात नाही येतो, म्हणून आम्ही आता ही उदर ठेवून म्हणजे उदार ठेवून तुम्हाला आणलं या.
पुन्हा अय पुन्हा तुला खरं सांगू का?
हा, आता मागायचं नाही वरीच बघ काय.
काय
कालचं 16,000 रुपये आणि तुम्हाला ती तुमच्या बसलं जवळचं हे सगळं तुमचं 2-3 हजार रुपये.
माझ्यापाशी 400 रुपये होत, गेला ती खानालाच माझं पैसे.
अगं ती तिच्यापाशी ही सगळं होतं आणि ही सगळं मिळून आजच्या हिसाबात सगळंच म्हणलं ना 24,000ची लेवल लागली. आज ही 24,000 तुला करणं किती व्हायचे तुझी? मग तुम्ही असा बर घरात आठवड तुम्हाला तुम्ही 2 महिने घर चालवा फक्त. माझं म्हणणं काय,
आव तुम्हाला मी आज एक दिवस तणली तर तुमच्या मनाला लागलं लागलं का नाही? मग माझ्या मनाला तुम्ही न बोलता घेतलं असतं तर लागलं नसतं व.
लागायचा विषय नाही. अगं घे, माझा विषय काय झाला आता, ती लय
आ?
कसं माहिती का
आणि माझं पैजन
तणातणा करत होती.
अगं नाही नाही
केवढं होतं तुम्ही बघितलंय? दाखवू का तुम्हाला काढून अजून?
नव हातरून बघून पाय पसरायचं असते लय, पण रीण काढून सण करायचं नसतं ग.
म्हणून शांत मग मी हातरून बघूनच पाय पसराहते, तर तुम्ही 8 भाराचं घेतलं का नाही 8.5 भाराचं?
पण आता कसं झालं माहितीये का, तुम्ही
मला 4 भाराचं घ्या, मी समाधानी आहे.
दोघींनी प्लॅनिंग केलंय, प्लॅनिंग तुम्ही दोघींनी का ही तुझं मिळून ती तुझं घुसपाड आहे, तुझं घुसपाड वेगळं, म्हणजे आमचं आमच्या
काय पिलणे बिलणी केलं नाही, पिलणी केलंय.
आता हात जोडून पाया पडतो, आता तसलं आता निवांत राहावा, मला काय टेन्शन तेवढं देऊ नका.
अंगाची सगळी साल काढून घ्या.
तुम्ही आता शांत बसा.
आता ह्या गाड्याचं ऐकाय सगळे.
उद्या सक्रात हाय, देवाला सुख शांती मागती घरात, नवरा माझा समाधानी होती म्हणती. औ
नवरा समाधानी नागा होईना, पण तुम्ही समाधानी राहावा. मला लय तुमचं ही घर चालवायला नको वाटायला लागले, लय टेन्शन देताय तुम्ही मला. माझ्या बुद्धीला मला असं वाटतंय कुठं तर जावा हो.
ए जायच काय गरज आहे का? ह्यांना सुद्धा कळाय पाहिजे की व्यवस्थित सगळं गुन्ह्या गोविंदन राहिलं पाहिजे. लगा कसलं वातावरण आहे काय आहे? असल्या उघड्या माळावर येऊन आम्ही या जनावरासाठी तर आलोय इथं आपण, आणि तुमची घाय लागली मला अमुक करा काय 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 माझं डोक्याची केस निघून चालली खरंच खरंच.
नाही भाऊजी, पण ते सगळ्यापेक्षा तुमच्याकडे बघून मांदाळा हसा येतोय.
आणि ही नळ्या, ही माझ्या नळ्या अहो ही वाळून चालली बघ काय काय नाही चालून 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 जनावरा माग ही फपडाव भळ्या बघ भळ्या बघ बेका किती पडली त्या.
अय्या, आमचं पाय बघा फपोट्याला किती फुटलं, हे केवढं पडलं ते बघा. हा मग आम्हाला नाही जरा पडलं, हे दुखतंय की मुलकाचं.
ह्याला ट्यूब लावायला इथं आणायला मला जाणं होईना झालं, इतकं बेकार अवस्था आहे.
जातो की तुझ्याला आणायचं का?
मसरण शेरडन सांभाळतो.
तुम्हाला आणलं तर आम्ही लावल बी.
अगं मला पोटाला कमी पडलं चाललं, पण ही जनावर जगली पाहिजे, जनावर जर आपला खेळ आहे.
आम्ही बघत नाही म्हणायचं
माझं म्हणणं का, अगं
नाही तर इडा मोडून खेळा करायचा असलं काय काम आहे का?
जनावर तुम्हाला. नवा मी बघत नाही का? मी बघत नाही जनावराला?
हा?
आपल्या
शर्ट राखत नाही का? दूध काढ लागत नाही?
आपल्या घरात
सकाळचे काढलं तर संध्याकाळचे काढणंच लागते की.
हे आपलं 4000 कोरडो आहे, ही 10,000ला मोकळं कसं जाईल असा विचार करायचा.
एक मला काय वाटतं, एक येसाळ करणारी हाय ती हाय, दुसरीन तर शांत.
आणि दुसरीनं समजून घ्यावा आणि आपलं घर जाळून घ्यावा, हाय का नाही? असं तुम्हाला वाटतं.
अगं जाळाच काय शहरा,
जाळायचं कशाला म्हणजे तुम्ही मनानं करतच नाही ना, गप्प बसते तिला मग.
आता ती गाडीत फिरतोय, जातो नाही गाडी बाजारला ह्याला फिरायला.
हं. हं.
मी कधी म्हणलं का मला भाऊ का बरं गाडीत नेत नाही, मी येत नाही?
ते फिरायला जात नाही तुम्हाला माहिती आहे ना, कामानिमित्त जाते ते कामानिमित्त जाते तुम्हाला माहिती आहे.
हा मी इसा करतोय कधी सांगा बरं? पण मी कामाला जातो, पण मी इसा करतोय कधी?
ते
मला कमी पडलं तरी मी इसा करत नाही.
काय कमी पडलं तुम्हाला?
हाय असं जरी जरी चुकून कमी पडलं, अगं जरी चुकून मला कमी पडलं आणि त्याला एखादा जास्त असला तरी मी इसा करत नाही कधी.
तुम्हाला काय कमी पडलं सांगा? बरंच आणलं, काल मोडलं होतं तुम्हाला, काल बरंच आणलं भावानं. हा नाही करत.
हाय समाधान मान्य हाय ना, पोटाला दोन वेळच मिळतंय ना, बास झालं.
बरं
तुमचं कसं आहे, तिला जास्त आणलं, आता तुला 6.5 बाराच आणलं, तिला 8.5 बाराच आणले ना आणलंय, पण पण आता तू
म्हणली का मी तशी काय? तुम्ही मगापासून 4 वेळा म्हणला, 4 वेळा तिला 8.5 भराचं ना तुला 6.5. मी किती भराचं आणलं म्हणून सुद्धा विचारलं नाही तुम्हाला.
नाही नाही, पण तरी पण तुझं तरी पण तुझं ह्या 6.5 मध्ये तुझं समाधान आहे का?
विचारलं का? ते एक काल माझ्या मोहरा घेतलं म्हणून मला ती माहित होतं 8.5 भराचं. मग आहेच की, काय नाही म्हणले काय तुम्हाला?
नाहीतर पुन्हा सुद्धा म्हणशील मला 8.5च भार का आणलं नाही, तू बारकी आहे म्हणून 6.5 आणले, शोभते म्हणून.
तुम्ही बी गेलता का आणायला?
आलं का लक्षात? पण त्याला मी सांगितलं होतं व्यवस्थित आण,
भावाचा आधार घेतल्याशिवाय मी कुठलीच गोष्ट करत नाही.
मला विचार जात नाही.
त्याला माहित आहे ती कारभार जरी माझ्या हातात असला ना, प्रत्येक गोष्ट फोनवर आमची चर्चा होती आधी.
होते की, मला माहित आहे की चर्चा होती.
नव्ह, तू अजून समाधान आहे का?
म्हणून म्हणून हे 11 वर्ष घर टिकलंय, 11 वर्ष नाही आता जे
हाय म्हणे.
11 वर्ष नाही, 2 वर्ष म्हणा, कारण आत्या
आता
असू दे.
होतं तोपर्यंत आत्याच्याच हातात होतं.
असू दे, कोणाला
आत्या होतं तोपर्यंत आत्याच्या हातात
पर आई संग मीच होतो ना कारभारात.
आत्या कोणाची होती? माझीच आहे ती. मग
होता ना, पण पैसे पाणी आत्याच्या हाताने येत जात होतं.
असू दे का बस, गोंधळ करू नको. आहे ना, झालं सगळं. आनंद झाला का नाही एवढा मला सांग फक्त.
उद्याची सक्रात
ती बिचारी भांडण मला अजून म्हणजे नवऱ्याला भांडून घेतलंच पाहिजे म्हणजे आता हिनं.
नवा आनंद झाला का नाही?
उद्यापासनं निवांत राहावा, टेन्शन तेवढं काय देऊ नका.
ए
उद्यापासून मला उद्या आता.
ए पोरा, ए चेहऱ्यावर टो टो
हो
बर तुम्ही गेलतो
घ्यायला
होय होय, बर बर, हातरून टाका,
आता मग मला फोन करायचा. कुठं गेलाय कुठं नाही.
बरं असू दे.
हातरून टाका.
गजरा नाही सांगितलं असतं म्या एखादा डझर.
कटाळा आलाय मला.
गजर भेटलं नाही तर अख्ख्या बाजारात गजर नाही तर गर्दी तुफान होती.
बरं उरका. ए बया उरका, कंबाट माझा आज वैतागून गेलोय मी नुसता.
चला, मी तर लय वैतागली बाबा, माझे नडग्या गेल्या वाळून.
भांडी पडले ती खरकाटी असू द्या मला.